पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय जनता पार्टीचे कळंबोली मंडळ अध्यक्ष तसेच पनवेल महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती अमर अरुण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवार दिनांक सोळा जून रोजी कळंबोलीत मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. विशेष म्हणजे प्रसिद्ध अशा तीन हॉस्पिटलमध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले. सिटी हॉस्पिटल येथील आरोग्य शिबिराचे उद्घाटन अरुण शेठ भगत यांच्या हस्ते करण्यात आले, तर आशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व सुश्रुत हॉस्पिटल येथील आरोग्य शिबिराचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराचा जास्तीत जास्त फायदा नागरिकांनी घ्यावा असे आवाहन माजी कळंबोली मंडळ अध्यक्ष रविशेठ पाटील यांनी केले होते. त्याप्रमाणे जोराचा पाऊस असताना देखील नागरिकांनी आरोग्य तपासणीसाठी गर्दी केली होती. कळंबोलीतील सेक्टर तीन मधील सिटी हॉस्पिटल येथील रुग्णालयात जनरल चेकअप, कान, नाक, घसा, डोळे व दंतरोग तपासणी, सेक्टर सोळा मधील आशा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जनरल चेकअप, कान, नाक, घसा, रक्तदाब, रक्त तपासणी तसेच गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग तपासणी, तर सुश्रुत हॉस्पिटल येथे जनरल चेकअप, कान, नाक, घसा आणि हाडांची तपासणी आदी तपासण्या करण्याबरोबरच औषधे देखील मोफत देण्यात आली. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. सायंकाळी सात नंतर अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवरांनी अमर पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आमचे आवडते माजी नगरसेवक अरुण अमर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं आणि त्यानिमित्तानं त्यांनी जे विविध अशा प्रकारचे गेले कित्येक दिवस महिनाभर आपल्या शहरवासियांकरता ते सेवा देत आहेत, त्यातला एक भाग म्हणून काही विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यांनी चांगलं काम केलं म्हणून, त्याचबरोबर दिवसभर चाललेले सर्व प्रोजेक्ट आहेत त्याच्यामधील सर्टिफिकेट्स वाटप वगैरे जे आहे हे सर्व आता इथं होत आहे. आणि अशा विविध अशा कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले पक्षाचे ज्येष्ठ नेते माझे सहकारी वाय टी देशमुख, आपले पनवेलचे लोकप्रिय धडाडीचे आमदार प्रशांत ठाकूर, त्याचबरोबर माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी आता शहराध्यक्ष माजी होते ते अनिल भगत, तसे पनवेलचे अध्यक्ष नितीन पाटील, आता कामोठ्याचे अध्यक्ष आमचे विकास घरत, रवी पाटील, दुसरे आणखीन मयुरेश नेटकर, दुसरे आहे ना आपल्या इथले पनवेलचे, हां, सुनील जळगाव आणि भवन इकडे सुद्धा भरपूर आहेत. काय रे आपले पालवे सर, आमचे सर्व नगरसेवक नगरसेविका, कारण माझी काहीतरी नावं राहतील, सत्तरी पालिका आहे मी आता, पण त्याच्यामुळे माझ्या लक्षात कधी कधी फार काही कमी राहतं. नगरसेविका सुद्धा चांगलं काम करणारे इथल्या आहेत कलबोलीच्या, आणि आमचे सर पालवे सर, सर्व उपस्थित मान्यवर, सर्व लाभार्थी, सत्कार्याकरता हजर असलेले कार्यकर्ते, नागरिक बंधूंनो, भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आज अमर पाटील यांचा वाढदिवस हा इथं वाढदिवस साजरा न होता नागरिकांकरता विद्यार्थ्यांकरता सुविधा आपण देतोय, त्यांचं अभिनंदन करतोय, चांगलं काम केलंय, ज्यांनी जास्त मिळते असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि प्रशांत ठाकूरांनी चांगलं भरपूर भाषण केलेलं आहे, त्यात त्यांनी सगळं अमर पाटलांचं काम, सरकारचं काम, कळंबोली शहराकरता आमचे सर्व जे आहेत ते सर्वांचं होत असलेलं योगदान, त्यात अमर पाटील यांचं योगदान काय आहे सर्व समजावून सांगितलेलं आहे. अमर पाटीलचा वाढदिवस साजरा व्हायला गेल्या पंधरा वीस वर्षात जे हजर नव्हते ते नवीन मंडळी आज इथं जे इतर पक्षात होते नगरसेवक ते सर्व सुद्धा इथं हजर आहेत. म्हणजे आता त्यांचा काम वाढणार आहे, ग्रुप वाढणार आहे आणि त्याच्याबरोबरीनं आपल्या शहराला त्याचा चांगला फायदा होणार आहे. खरं त्याचे वडील अरुण पाटील हे रोडपालचे सरपंच होते. कलबोली रोडपाली हा तसा ग्रामपंचायती वेगळ्या जरी असल्या तरी एरिया हा एकच आहे. आणि त्याच्यामुळं त्यावेळेला त्यांच्या नावानं भरपूर आम्ही काही इथं प्रोग्राम करत होतो, पण त्यांचे चिरंजीवसुद्धा मला वाटते बापशे बेटा सवाई निघालेला दिसतोय. आणि त्याच्यामुळं ते जे फक्त कलबोलीचे सरपंच रोडपालचे सरपंच होते, पण रोडपाली, कलबोली आणि इतर विभाग एकत्र आल्यावर सुद्धा या सर्वांच्या मार्फत ज्या काही महापालिकेमधला जो भाग झाला, या महापालिकेमध्ये महापालिकेमध्ये महापालिका म्हणजे सर्वच आले त्याच्यात, म्हटलं तर कामोठे आलं, त्याच्यानंतर कलंबोली आपल्या खारघरही आलं, हा सर्व विभाग आला. तर पहिल्याच दणक्यात ते नगरसेवक आल्यानंतर त्यांना स्थायी समितीचं अध्यक्षपद मिळालं, म्हणजे फार मोठं काम केलं. एक तरुण तडफदार कार्यकर्ता म्हणून प्रशांत ठाकूरांनी त्यांना पहिली पसंती दिली. स्थायी समितीकरता अनेक लोक इच्छुक होते, काही रागावले पण होते, दिलं म्हणून काही रागावले होते, हा पण इतिहास आहे थोडासा. पण सगळ्या याच्यामध्ये एक तरुण तडफदार एक कार्यकर्ता म्हणून अमर पाटील यांना त्याची संधी मिळाली आणि ती ती सिद्ध करून दाखवली. ते त्यांच्या हातात आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये जे आलेले आहेत विद्यार्थी वगैरे त्यांचंही मी अभिनंदन करतो. चांगले मार्क पडले, तुम्हाला सर्टिफिकेट मिळत आहे.
म्हणजे तुमच्या वाढदिवसानिमित्त दिवसभर अ, समाज उपयोगी उपयोगी कार्यक्रम चालू आहेत आणि जवळपास तीन अ, हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी आणि इतर मेडिकल सुविधा असं भव्य दिव्य असा कार्यक्रम होता. दिवसभर शुभेच्छांचा वर्षाव चालू आहे. वाढदिवसानिमित्त काय भावना व्यक्त कराल?
आज वाढदिवसानिमित्त माननीय आमदार, माझे मार्गदर्शक आणि माझे राजकीय गुरु आदरणीय प्रशांतदादा ठाकूर साहेब, तसेच माझे आधारस्तंभ लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, तसेच परिदास ठाकूर यांच्या मार्गदर्शना, यांच्या सूचनेनुसार दरवर्षी जो वाढदिवस आहे तो साजरा करण्यामागे काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो. समाज उपयोगी कार्यक्रम वाढदिवसानिमित्त जे काही जनसेवा करता येईल त्यानिमित्त आपण आज माझ्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर हा कळंबोली वासियांसाठी कळंबोलीतील नामांकित hospital, city hospital, Asha multi speciality hospital, Sushrut Sushrut hospital अशा तिन्ही ठिकाणी आज कळंबोलीतील नागरिकांसाठी आपण ज्या आरोग्याच्या सेवा आहेत त्या मोफत देण्याकरिता आपण आजचा जो वाढदिवसाचा जो आज सुरुवात आहे ती आरोग्यमय कळंबोलीकरांची कशी होईल, माझ्याकडून जनसेवा जास्तीत जास्त कशी होईल, नागरिकांना माझ्याकडून व माझ्या भारतीय जनता पक्षाकडून जास्तीत जास्त नागरिकांना कशा सुविधा मिळतील व त्यांचं आरोग्य चांगलं जीवन कसं आरोग्यमय होईल यासाठी आम्ही सर्वजण मिळून एक आमदारांच्या मार्गदर्शनाखाली सर्व हॉस्पिटलमध्ये हा शिबिर जो आहे तो आज आयोजित केला होता. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त पंच्याहत्तरवे आम्ही आत्ताच विद्यार्थ्यांसाठी जे टेसर होते त्यानिमित्त देखील दाखले वाटप शिबिर आयोजित केला होता. त्याच्यामधून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी त्याचा देखील लाभ घेतलेला आहे. कारण की आज आपण पाहतोय की किती फेरफटके मारावे लागतात, तहसील कार्यालय असेल किंवा विविध दाखले जे शालेय दाखले लागतात तो देखील आपण एका दिवसामध्ये कसे उपलब्ध करून देता येतील, विद्यार्थ्यांसाठी असेल, ज जनतेसाठी असेल, असे प्रत्येक घटकासाठी आपण काही ना काहीतरी देणं लागतो. हे वाढदिवसानिमित्त आज आपण कार्यक्रम आयोजित करण्याचं ठरवलं होतं.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्याला अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रती शुभेच्छा देताना सांगितलं की आपले वडील सरपंच राहिले आहेत, त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आपलं कार्य हे चालू आहे. बापची बेटा सवा ही उपमा आपल्याला दिली. काय सांगाल, भविष्यात कशा प्रकारचा विश्वास सार्थ केला?
त्यांनी माझ्यावरती सातत्याने लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांचा सातत्यानं माझ्यावरती विश्वास आणि त्यांच्या त्यांची शाबासकीची थाप ही माझ्या पाठीवरती सातत्याने राहिलेली आहे. कारण की पहिल्याच मला कोणताही अनुभव नसताना देखील मागील निवडणुकीमध्ये पनवेल महानगरपालिकेच्या पहिल्यांदाच मला त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून स्थायी समिती सभापतीचा जो सन्मान दिला व त्याला कोणताही तडा न जाता त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरेल असे माझे अथक प्रयत्न करून मी पक्षासाठी व माझ्या जनतेसाठी काहीतरी देणे लागतो, त्या पदाने जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने, कारण की आज माझ्या घराण्यामध्ये बघितलं असेल माझे आजोबा हे पंधरा वर्ष पहिला सरपंच होते, त्याच्यानंतर माझी आई राजकारणामध्ये तेही सरपंच होती, नंतर वडील पाच वर्ष सरपंच होते. अशाच त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आणि त्यांच्या आशीर्वादामुळे मी आज माझे जे समाजकार्य आहे ते अतिशय जोमाने त्यांच्या आशीर्वादामुळे मी सुरू ठेवलेलं आहे. आणि आणखीन त्यांची अशीच साथ मला मिळत राहिली तर मी नक्कीच यश जे आहे ते गाठत राहण्याचा प्रयत्न करेन.
आपली कारकीर्द आता जवळपास म्हणजे संपलेली आहे. ही सर्व जी नगरसेवक किंवा स्थायी समिती सभापती पदाची जी कारकिर्दी होते कारकीर्द होते ती समाधानकारक तुम्हाला स्वतःला वाटली का? आणि त्या पार्श्वभूमीवर जर आता आगामी पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या तर त्यामध्ये तुम्ही दावेदार असणार आहात का त्या नगरसेवक पदासाठी पुन्हा एकदा?
नक्कीच मी आज तुम्हाला सांगेन की आमचा भारतीय जनता पार्टी हा जो पक्ष आहे हा जनसामान्यातून कसे कार्यकर्ते घडतील याकडे त्यांचा वेध असतो. भारतीय जनता पार्टी ज्या वेळेला ठरवेल तो आम्हाला निर्णय मान्य असतो. माझी इच्छा जरी असली परंतु पक्ष जो निर्णय देईल ते आम्ही सर्वस्व पक्षाच्या सर्व तलागातील कार्यकर्ते आम्ही पक्षाला जे पक्ष आदेश देईल त्यानुसार आम्ही कार्य करत असतो. विषय राहिला की स्थायी समिती सभापती पदानंतर आपण जे कार्य चालू केलं त्यावेळेला पनवेल महानगरपालिका ही नव्याने सुरू झाली होती. त्यातीलच एक अनुभवही माझा नवा होता आणि जास्तीत जास्त त्याच्यामध्ये कसं आपल्याला जनतेला न्याय देता येईल यासाठी निधीची जी कसरत होती त्यावेळेला ज्यावेळेला मी बजेट जो सादर केला त्यावेळेला साडेचारशे कोटीचा बजेट होता. आज जो पनवेल महानगरपालिकेचा जो बजेट आहे तो तीन हजार कोटीच्या आसपास बजेट आपला गेलेला आहे. त्याच्यामुळं जी पाच पहिल्या पंचवार्षिकला जी सुरुवात झाली गेल्या आठ वर्षामध्ये आज पनवेल महानगरपालिका ही अवाढव्य स्वरूपामध्ये आज सर्व कर करापासून असेल किंवा विविध ज्या शासकीय जी एस टी असेल सर्व याच्यातून पनवेल महानगरपालिकेला चांगल्या पद्धतीने टॅक्स जो जमा झालेला आहे. त्याच्यामुळं आज एक चांगल्या स्वरूपाचं पनवेलला एक रूप आलेलं आहे. त्याच्यामुळं आज कलंबोलीमध्ये सारख्या ठिकाणी आम्ही या सर्व माझे सर्व नगरसेवक सहकारी असतील, माझे सर्व पदाधिकारी असतील, यांनी सर्वांनी मिळून आज आम्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर व परेशदादा ठाकूर यांच्या मागे सातत्याने कलंबोलीचा पाठपुरावा करून आज कलंबोलीमध्ये जवळजवळ एक दोनशे ते अडीचशे कोटीची कामं ही कलंबोली वासियांसाठी आणण्यामध्ये आम्हाला यश आलेले आहे. त्यामध्ये माझे सर्व नगरसेवक असतील, माझे सर्व सहकारी राजू शर्मा असतील, रवी पाटील असतील आणि सर्वच जे माझे बाकी मोनिका महानवर मॅडम असतील, असे सर्वांनी मिळून आम्ही आज प्रयत्न केल्यावर कळंबोलीला एक वेगळं स्वरूप प्राप्त होईल, अशा उंच शिखरावरती कळंबोलीला कसं नेता येईल, असं सातत्यानं आमचा सर्वांचा प्रयत्न राहील.